कालच एक इन्सिडेंट झाले कालचा मोपाडंट पहिला असताना ते सेम थंयचे जे प्रोपर कार आहात त्यांचे थंड टाउटींग जातात त्या टाउटींगा धावडयो म्हणून खंचे इन्सिडेंट झाला त्या टॅक्सी टॅक्सीकारांना म्हणून केस दाखवण्याचा प्रयत्न केला पण त्या मारून उडयलो तो कान कापून उडयलो त्या भाषे त्याच्या परत मासं हंगा एलिमेंट याच्याबरोबर डेंजर मनीस आसा ये भी भी ये दाला, दाला, ये ते गांजा भुरगे सगळे हांगा किती फाल्यां आमची सेफ्टी इम्पोर्टंट म्हणून आम्ही पी आय पी रिक्वेस्ट केला की टाउस टोटली बंद जावचे किंवा फाल्यां माझ्या मेंबर सेफ्टी असतो कोणी मेंबर मारून उडयलो रस्त्यावर मारून उडोवंक शकता न्ही काल जाला सेम या गोया काल झाला मोपा झाला त्या रस्त्यावर मारून उडव कापून तो टॅक्सी टॅक्सीकारूच ते अपोज केला म्हणता ट्राफिंग अपोज केला म्हणून सरकारचे लक्ष घालचं आणि ते म्हणजे त्यांना तेंचे त्यांच्याकडे काय ना

काम करतात कोण त्यांचा जो आणि जाय जे पोलिस कोण जाय गोव्हर्मेंट कोर्स आणि वाढूक ॲक्च्युअली माझं एक रिक्वेस्ट आहे बसून बींग अ ट्विझम स्टे गोवा आज गोव्हर्मेंटान दोन एअरपोर्ट बांधला आणि समज अशा ॲक्टिव्हिटीज समज एअरपोर्ट जाऊक लागत समज कोणी येऊन एअपोटा फुड्यान गाडय घालव आणि चाकू घेऊन येऊन हो, त चाकू घेऊन तो चाकू घेऊन येऊन काढून मे बी तो चाकू मारप समज तर टुरिस्ट हे पण आणि टुरिस्ट वेलकम जो टुरिस्ट करता तो असले गोष्टी एअरपोट जातून किती ना उरतले म्हणून हा एक गोर्मेंट रिक्वेस्ट करता की हा एक पोलीस फोर्स आणि वाढवत एअरपोटाचे पण एक सांगतात फाटली चार महिन्या उपांत चार महिन्या उपांतरांली खुप टाउट्स जातालेफ्टर हॉर पी आर ये उपांतरां टाउट्स खूप प्रमाणात कमी झाले पण टात खूप असतात आणि जे चडशे टाउर्स येतात पण हे लाच्या एरियाचे सगळे गांजे पिऊन झाल्या सोरे पिऊन असतात सगळे टाउर्स असे सोरे पिल्ले असतात गांजा पिल्ला असतात आज ड्रायवर मेंबरक मारला त्याचे टोटल नोज या टोटल मल्टिपल फ्रॅक्चर झाला तो दाद उडयला तेका फुल ब्लिडींग खुपशे ब्लिडींग झाला त्याचे सगळे ॲडमिट गेलो पीआयन एक ऍक्शुडन्स दिला की आपण त्याच्या बरी कायदेशीर एक्शन घेतलो म्हणून हॅप्पी ना ओके वी हॅप्पी पीएन पी आयच्या पहिली पी आय कडे रिक्वेस्ट केला त्याने काम केलं त्याने हेल्प केला हा हे दाबले प्रश्न एफ पी आय तुका हेणी खूब प्रमाण टावट्स कमी घेतात तेण एक्शन घेतला टायमार एक्शन घेतला आणि आमकां विश्वास आसा ह्या एक टायमारचो एक्शन घेतलो टावांचो नाचो एक्शन चालू आहे न्हू आतां कंप्लेन दिला एक्शन चालू आमी मेळटलो तो समजे तुमकां टावसाचो कितें कितें म्हण त्रास जाता टावटसाचो पूण आयज हांगा बिजनॅस रिड्यूट्स जाला दाबले एरपोर्टाचेर फ्लायट्स कमी जाला हें म्हाका सगळ्या खबर आसा फ्लायट्स कितले इंटरनॅशनल फ्लायट्स हांगा मूव जाला ऑलरेडी डोमेस्टिक फ्लायटूय मातसो थोड्या प्रमाण शिफ्ट जाला आणि टुरिस्ट हा कमी येतात एअरपोर्टाचे सो बिझनेस आम्हाला पहिली भाषे बिझनेस ना हा जे लोकल असून आता त्या भाषे बिझनेस आम्ही एज आम्ही एअरपोर्टाचे सगळे पेमेंट फारीक आम्ही टॅक्स फारीक करता आम्ही त्यांना रॉयल्टी फारीक करता आम्ही टोल सगळे फारीक करता गोर्मेंटा एअरपोर्टासाठी आम्ही याच्या खाती एअरपोटासाठी रिक्वेस्ट केली की तुम्ही सो इंटरफेअर जाऊचे सी एस एफ इंटरफेअर करून तुम्ही ते टाउस कमी करू शकत मारलो म्हणून कितें झाली स्टोरी आणि कितें लागून सगळे ड्रायवर कसो आसा तुमचे डिमांड्स किती फर्स्ट ऑफ ऑल म्हटलं मातेक्शन करता जी घटना घडली आज ती अरावंड तीन वीस ते सवा दिना सकाळ फुडें आयज सो ही घटना घडपाक म्हणल्यार कारण आसा हें टावटींग हे हांगासर आता आम्ही आता येलो ब्लॅक असोसिएशन आमी मोर देन फोर्टी इयर्स आमचे पोट भरता आमचे जणटे जाऊन उपरांत तेज्या फाटल्यान पिडी पिढी ते त्यांच्या तसे चालू झालेले असा आणि आज जी घटना घडली ती एकदम अशी आली की आज कोणाचा शकता वाचपू कि्या त्याने ज्याप्रमाणे प्रमाणे आमच्या जो काउंटर हा त्याच्या फुड्यानं सगळे अक्षरात केलेले असा त्या मेंबरात त्याने अक्षरात नकारार मूड मारून नाकाच्या नागच्या हाडाके डॅमेज केला प्लस त्याच्या दातांक डेमेज झालेली दे असा आणि मेडिकल प्रमाणे डॉक्टरांनी सांगणे आह की ते ऑपरेशन ऑपरेशन करून तिची इंजरी जलली असा आणि सांगायचे म्हटल्या ही अशी गोष्ट पहिली सुद्धा घडतले जेव्हा आम्ही न्यू आमची कमिटी बॉडी त्यांना सुद्धा आणि त्याचे आम्ही खूप कंप्लेनी करता पण त्याचे केंजीस के जाऊ न आणि त्याच्या आमच्या ट्रान्सपोर्ट मिनिस्टर मोविंद सरान एक अर्जंट मिटींग पॉल केली तिथून एअरपोर्टचे पी आय असले डिव्हायस पी आले आणि ट्राफिक सरचे पी आय असले आमच्या सरान ताबोडतोब ते सगळे ना? टावडिंग जाताले पळय ते त्यांनाय त्यांनाच बंद करून उडयले म्हणजे झाले चलले पण बरे चलताले आणि सगळे आमचे मेंबर आले पळय तेतून सगळे त्यांच्यानी विधून मेहनत घेतलेली आणि त्याच्या उपरांत नाईट टायमाचेर काय चेंजीस जावंक ना नाईट टायमाचेर कोण येताले टावडिंग करताले काय समजून आसले किद्या लागून ते टावर्स अशे आसले की ते भूम मारताले सोरो पिताले आणि अक्षरता सारखे आंगाचेर अशे येताले की केन्ना कोणाकूय किदें हल्लो करपाचे चान्सीस आसले त्याच्या उपरांत आता आमचा रिसंटली एक न्यू पी आय आलेलो असा चार महिने झाले त्या पी आय आमचो सपोर्ट दिलेला की टाउट टावटींग हे खूप म्हणजे खूप कमी झालेले असा किंवा पी आयोगा इतकं हातभार झालेला की आम्ही जे कॉल केला त्यांनी आमकां सपोर्ट आसा आणि मेन थी म्हणजे आता दिसा टाउटींग शंभरासून नायन्टी पर्संट तरी कमी झालेलं आहे पण रातचे साताच्या उपरांत तीन ते चार मेरेन टावटींग सारखं चड चढ आसा आणि हांव आतां आमच्या गोवर्मेंटा कडे मागता आणि आमच्या पोलीस विभागा कडे मागता की ते हातून चेंजेस करून आमका आमच्या धंद्याक त्यांच्यानी म्हाका हेल्प मदत हातभार लावपाचो काल टावटिंग झाले म्हणतात पण काल सगळे किती लागून झाले किती आयडिया टावटिंग म्हटल्यार काल एक साडे सात आठांक सुमार तो टावटिंग करतालो आणि आमचो एक कमिटी पार्ट बॉडी एक मेंबरान ताका पळयलो आणि विचारले जाल्यार ताका तो सांगपाक लागलो तूं यो सकयल यो तुका दाखयता म्हणून आणि ते धमकी दिवस धमकी दिल्या उपरांत आमचे चार पाच जण कोण कोणत्या पळव गेल्या उपरात त्यांनी ते एअरपोर्ट एक जाळी टाईप असा त्यामुळे जम मारून तो त्रास करून धावलो आणि हे सेम त्यांनी त्यांना त्यांना सांगले की दाखयता सकलो म्हणून आणि जेव्हा तो आज झोडी तो त्यांना त्यांनासून सांगतालो की तुम्हाला आपण दाखवता दाखवतात आणि आपण आठांसून राहतो दाखवता सकलो म्हणून की हा धंदो करतात इतल्या वर्ष करतात आमकां एक दीस तेतून एक बरे भाशेन हो धंदो करूंक आमकां सुशेग ना तर म्हण आमच्या फॅमिलीक हिंगा दोन रुपया जोडून म्हणून ते कांय घालूंक मेळना कित्याक आयज इतलो धंदो हांगासर कमी जाल्लो आसा तूं गांवकार आसले दोन एअरपोर्ट जावं ऑलमोस्ट मोर देन फिफ्टी पर्सेंट हिंगाच्यो फ्लायट सुद्दां शिफ्ट जाल्ले आसा तर आमचे हे सरकाराक इतली मागणी आसा की जो आमचो इतलो धंदो कमी जाल्लो आसा तो आसा तोच तर आमकां बरे भाशेन करूंक ताणें आमकां आदार करचो आनीक हे प्रमाणे आमी जरी तर आमकां ह्या सरकारान तर आमकां मदत केली जाल्यार जे एक कमी हितून धंद्यात आम्ही तरी पाच रुपया वता आय तर दोन रुपया वरून आमचे दीस बरे खुशाल राहून आमकां हे दिल्या दिल्याप्रमाणे आमची मागणी